तर नमस्कार दोस्तांनो, स्वागत तुमचं आपल्या ऑल टाईप चॅनलमध्ये. तर बघू शकतात खूप दिवसांनी व्हिडिओ काढलाय आम्ही आता, आहे का ना पिलू?
हम्म.
हा, मग आता कसं वाटतं तुम्हाला व्हिडिओ काढताना?
चांगला.
चांगलं वाटतंय ना?
हम्म.
तर कसं असतं माहिती आहे का, काय कारण असतं आम्ही व्हिडिओ काढायला बंद केलं होतं, मग आता व्हिडिओ चालू केले आम्ही, आहे का ना पिलू?
हम्म. हा.
हा, आता चला बोला, काय बोलायचे तुम्हाला?
गाणं.
हा म्हणा गाणं आता, काय गाणं? हा तसंच असू द्या. हा बोला. हा अं,
कोणतं मग गाणं? बादल.
नाही नाही ते हे नाही का, हम्म, कुठलं ग ते आराध्याचं गाणं, पच पचका पाणी. हा गणबाई मोगरा म्हणा, चला.
गरबाय गरबाय गाणे जवायचा बा आणि पटका पाटी.
हा पचका पाणी झालं. आणि दुसरं हे म्हणा ना ते.
बादल उसा.
हा
बादल बसा बिचुली सागरचा बादल.
पाणी.
हिंसा हिंसा मासाली उच्चली की पाणी.
हा दुसरं
दुसरी काय नाही.
दुसरं रस प्यायला म्हणून.
रस पहिले कलमाय.
हा मग काय चाललंय अजून? चिकू दादा उठला का? चिकू दादा उठला का?
कुठे नाही.
नाही उठला.
कुठे ते?
तुम्ही तुम्ही कशाला उठले इतक्या लवकर?
मी आता उठलो ना आता.
नाही उठाय पाहिजे तुम्ही.
उठला ना.
हम्म तुम्हाला नुसते फटके दिले पाहिजे.
आ.
हा हा
हम्म.
चल मम्मी जातो जरा.
का मला मला
हा तुला.
हा.
तर मित्रांनो कसं आहे, लय व्हिडिओ काढायला नाद आहे पिलेला आमच्या.
हम्म.
काय पिलू?
हम्म.
हम्म हम्म.
मग काय केलं?
काय चाललंय? बरं चाललंय.
चला हिंदी गाणं म्हणा.
गाणं म्हणून आला गेला वार.
नाही ती तुझी नाही.
हा
हा गुरुबाई गुरुबाई.
गणबाय गणबाय गणाचा माळा गणाचा काय पचका पाणी गा.
हा आणि गाणं म्हण तुम्ही. तुम्ही गाणं म्हणा तेव्हा.
हम्म
म्हण गाणं म्हण.
गाणं नका आता. तर मित्रांनो जातो जरा. अयो तर मित्रांनो बघू शकतात सध्याला आता इथं चपात्या चालू आहेत, माकडावानी तोंड झाले सध्या.
गप्पा.
हा बघू शकतात तोंड झाले माकडावानी आणि आमचे झाले पकडावानी.
गप्पा ना.
काय झालं?
सर्दी झाली.
सर्दी झाली म्हणजे काय? काय झालं सर्दी झाली?
तुम्हाला झालं कसं होतं?
ताप आले पडवाल तुला?
पप्पा
हा ताप आली.
हं. सर्दी आहे म्हणलं येत असते ना.
हम्म दवाखान्यात जायचं का?
सर सर्दी आहे म्हणलं येत
दवाखान्यात जायचं बघ नाही माझ्या नावानं बघ.
असते. नग.
दाढी वाढली रे माझी लय. कसली तर पांढरी झाली दाढी माझी. म्हातारा झालो का मी?
हम्म, मिशा राहिल्यात ना ते कलर उडायचे.
दाढी आहे कसं आहे माहिती आहे पिले.
तेवढा मिशाचा कलर उडला का नाही?
दाढी पांढरी झाली माझी.
माझे मग दिसतात खडूळ खडूळ.
दाखव.
चालायची आहे.
तू कुमा आता बोला तुम्ही.
हम्म. कसं म्हातारा झाल्यामुळे लय बेकार वाटलं.
काय आमरस चपात्या खायच्यात काय?
आहे ना चपाती. तुम्ही के तुम्ही गेल्या म्हटलं काय?
बनवू काय? बनवायचं मग.
हा, बनवा बनवा आमरस जरा. आता दोन चार चपात्या रेटतो.
हं.
बघा हे असला तुमचं उलट्याच्या बघायचं तर तव्याच्या तव्याच्या बाहेर टाकली चपाती. काय म्हणून लय स्वयंपाक येतो.
तुम्ही कशाला आला तिकडं?
ए बायको बस. ए ए ए.
आम्हाला बरं झालं तव्याच्या खाली टाकली चपाती.
हम्म गॅसवर डायरेक्ट.
हम्म?
जी इथून
चला मग, नाही तर सगळ्या चपात्या खाली पडत्या. चला ना, चपात्या सगळ्या खाली पडत्या. तर चला मंडळी, आता बाय.
म्हणा मला मला
हा हा
बादल भाषा बीजो नी सकते बारी.
बाय, चला बाय.
बाय.